नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे सोयाबीनची भाजी. तर आपण छान अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे सोयाबीन. तर हे सोयाबीन आपल्याला भिजत ठेवायचं आहे, 5 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तर तुम्हाला जर लवकर भिजवा असं वाटत असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये भिजवू शकता. तर आता मी इथे 5 ते 10 मिनटं भिजत ठेवते सोयाबीन. त्यानंतर सोयाबीन भिजते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी ते भाजी बनवण्यासाठी 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतले. तर आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे टोमॅटो आणि कांदा. बारीक कट करून घेतले कांदा टोमॅटो. त्यानंतर मी ते कोथिंबीर ॲड केली आहे. त्यानंतर कढीपत्ता घ्यायचा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या मी इथे. आता हे छान असं परतून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर मी गॅसवरती कढई तापवायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मी इथे 2 चम्मच तेल घेतले, त्याच्यामध्ये तेजपान टाकायचे 2. त्यानंतर इथे मी दालचिनीचा एक तुकडा टाकते. त्यानंतर 2 मिरे टाकायचे, त्याच्यामध्ये 1 लवंग टाकायची आणि 2 वेलची टाकायची याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मी शहाजिरे टाकते थोडेसे. त्यानंतर हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेच बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा छान असा आता लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा परतत असताना त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि ज्या हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण त्या ॲड करायच्या आणि परतून घ्यायच्या. तर इथे कांदा परतून झाला आहे, त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो परतून घ्यायचा. टोमॅटो छान असा शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो लवकर शिजण्यासाठी याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, म्हणजे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो, त्यामुळे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही. नंतर आपण वरतून परत भाजीला मीठ टाकणार आहोत. तर टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकू. आता हे कमी गॅसवरती परतून घ्यायचं. तर कांदा आणि टोमॅटो छान परतले, त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. इथे मी 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतली. आता हे पण छान असं परतून घ्यायचं. आता कांदा आणि टोमॅटो अद्रक लसूण छान असं परतले, त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करू. त्यासाठी मी इथे घेतला आहे गरम मसाला, लाल तिखट, धना पावडर, काळा मसाला, हळद आणि एक घरचा मसाला घेतला आहे मी. हे सर्व याच्यामध्ये मी अर्धा अर्धा चम्मच घेतले, त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि छान आता तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला परतून घ्यायचा. तर हे सगळं परतल्याच्या नंतर याच्यामध्ये 1 चम्मच बेसन पीठ ॲड करायचे. तर बेसन पीठ नाही ॲड केलं तरी चालेल, पण इथे सर्व मसाला एकजीव होण्यासाठी मी ते बेसन पीठ ॲड केलं आहे. त्यानंतर इथे मी सोयाबीन छान असं निथरून घेतलं, याच्यामधलं पाणी पूर्णपणे काढून घेतलं. आता ते जे आपण मसाला बनवला होता त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि मिक्स करून घ्यायचे हे.
आता हे सर्व एकत्र मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी पाणी ऑलरेडी गरम केलं होतं, तर आपल्याला गरम पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. तर तुम्हाला कितपत पातळ करायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता छान अशी भाजी आपल्याला कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. तर याच्यामध्ये आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊ. तर पहिल्यांदा आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. आता हे छान असं मिक्स करून कमी गॅसवरती भाजी छान शिजवून घ्यायची. तर इथे आपली सोयाबीनची भाजी बनवून तयार झाली आहे. पाहू शकता छान अशी भाजी तयार झाली आहे. तर इथं मी मीडियममध्ये भाजी बनवली आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, की खूप सोप्या पद्धतीने आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.